नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट प्रतिभा आणि स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कायदेशीर गप्पा with Pratibha. मंडळी, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती रोजच नवीन कायदेशीर विषयावरती बोलत असतो, जसं की आज आपण बोलणार आहोत एका नवीन विषयावर. मंडळी, तुमच्यासोबत असं काही होतंय का? बघा, तुम्ही कायद्याचा अभ्यास करताय किंवा तुम्ही प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहात किंवा तुम्ही काही लीगल कंटेंट क्रिएट करत आहात, पण अशा वेळी तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. जसं की तुम्ही बघता एखादी प्रोव्हिजन आहे किंवा बेर ॲक्ट आहे, जेव्हा तुम्ही बेर ॲक्टचं वाचन करायला लागता तेव्हा तुम्हाला त्यातील प्रोव्हिजन समजत नाही. एखादा कलम असते, त्या कलमामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, काय कायद्याला म्हणायचं आहे हे तुम्हाला समजत नाही. एखादं मोठं 50 पानांचं जजमेंट असतं सुप्रीम कोर्टाचं किंवा हायकोर्टाचं, तर त्याला कसं समराईज करायचं, त्याला कसं छोट्या छोट्या भागामध्ये विभागायचं हे सुद्धा तुम्हाला समजत नाही. मग यासाठीच मी तुम्हाला आज सांगणार आहे असे 3 फ्री AI tools जे तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत तुमच्या कायद्याच्या अभ्यासामध्ये. चला तर मंडळी, आपण आज सुरू करूया आपला एपिसोड, जो होणार आहे अगदी ज्ञानवर्धक आणि टेक्नो स्मार्ट एपिसोड. चला तर मंडळी, सुरू करूया. आणि या 3 टूलपैकी जो फर्स्ट टूल आहे तो आहे ChatGPT. आता ChatGPT म्हणजे काय? ChatGPT म्हणजे OpenAI, जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतं, पण काही लोकांना कळत नाही की त्याचा कसा वापर करून घेतला. ChatGPTचा वापर तुम्ही तुमच्या कायद्याच्या शिक्षणामध्ये भरपूर प्रमाणात करून घेऊ शकता. जसं की तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही कलम असतील जी बेर ॲक्टमध्ये लिहिलेली आहेत आणि तुम्हाला ती इंटरप्रिट करता येत नाही, समजत नाही आहे, तर तेव्हा तुम्ही त्याला तसा प्रश्न विचारू शकता. त्याला लेखी फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रश्न द्यावा लागतो, तो लेखी फॉर्मॅटमध्ये आपल्याला त्याचं उत्तर देतो. तसंच त्याला व्हॉइस मेसेजसुद्धा करता येतो आणि तो व्हॉइस मेसेजमध्ये आपल्याला उत्तर देतो. जसं की तुम्ही त्याला विचारलं की कलम 498मध्ये काय आहे, तर तो तुम्हाला उत्तर देईल की कलम 498 हा IPCमध्ये आहे आणि त्या कलमामध्ये अशी अशी प्रोव्हिजन दिली. तसेच ChatGPTद्वारे आपण आपल्या अभ्यासाचं वेळापत्रक तयार करून घेऊ शकतो. आपण बेर ॲक्ट कसं वाचायचं, कोणते की पॉईंट्स आहेत, एखाद्या सेक्शनचे की पॉईंट्स कसे काढायचे, हे सुद्धा ChatGPT आपल्याला सांगू शकतो. चला तर बघूया मग आता दुसरं टूल काय आहे. दुसरं टूल आहे Notion AI. तर Notion AI म्हणजे काय? Notion AI हा एक स्मार्ट असिस्टंट आहे, ते सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, जे पूर्णतः मानवाला सपोर्ट करण्यासाठी बनवण्यात आलेलं आहे. तर Notion AI काय करतो? जेव्हा तुम्ही लॉचा अभ्यास करता, कायद्याचा अभ्यास करता किंवा तुम्ही कायद्यामध्ये प्रॅक्टिस करता, तेव्हा ज्या तुम्हाला अडचणी येतात नोट समराईज करण्यासाठी किंवा जजमेंट ॲनालिसिस करण्यासाठी, तर अशा वेळेला Notion AI तुमच्या कामात. जसं की तुम्ही लॉ स्टुडंट आहात, तुम्हाला एखादं सुप्रीम कोर्टचं किंवा हायकोर्टचं जजमेंट ॲनालिसिस करून त्याला समराईज करायचं आहे, त्यावर ते नोट्स बनवायचे आहेत. अशा वेळेला Notion AI त्याला समराईज करून देतं, तसंच त्याच्यावर ते नोट्ससुद्धा तयार करून देतं. जर तुम्ही प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट असाल तर ड्राफ्ट्स बनवणं, किंवा एखाद्या जजमेंटचं ॲनालिसिस करून त्याला समराईज करणं, या प्रकारची कामं हा Notion AI आपल्याला करून देतो. अशा प्रकारे Notion AI तुमची कामं तर सोपं करतोच, तसं तुमच्या अभ्यासामध्ये सुद्धा तुम्हाला खूप प्रकारे मदत करतो. तसंच Notion AIचा वापर आपण टू do list तयार करण्यासाठी, आपला स्टडी प्लॅन तयार करण्यासाठी सुद्धा करू शकतो. जर मंडळी तुम्ही Notion AI अजून यूज केला नसेल तर करून बघा. त्याची जी लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तुम्ही एकदा Notion AI check करा आणि त्याचा वापर करा. तिसरं जे AI tool आहे ते आहे Perplexity AI. Perplexity AI हे लॉच्या विद्यार्थ्यांसाठी, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेटसाठी तसंच लॉ रिसर्चरसाठी गेम चेंजर ठरतं. जसं की आपण बघतो, Perplexity AI हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सने तयार केलेले AI tool आहे. Perplexity AI tool हे गुगलसारखं दिसतं, पण उत्तर देताना मात्र ते मल्टिपल सोर्सेस दाखवतं, लिंक्स दाखवतं आणि लिगल रिसर्च दाखवतं की जिथून त्याने ते उत्तर दिलेलं आहे. Perplexity AI उत्तर देताना त्याची प्रॉपर लिंक देतं जिथून त्यांना ते उत्तर घेतलेलं आहे. Perplexity AI हे AI powered search engine आहे जे गुगलसारखं दिसतं, पण उत्तर देताना मात्र ते मल्टिपल सोर्सेस आणि लिंक्स दाखवतं. म्हणजे उत्तर हे फक्त एक गेसवर्क राहत नाही, तर ते प्रॉपर लिंक सहित आणि प्रॉपर एक फॅक्ट सहित असतं. Perplexity AIचा वापर हा कायद्याचे शिक्षण घेणारे विद्यार्थी, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट्स तसंच लॉ रिसर्चर करू शकतात. यामध्ये Perplexity AI तुम्हाला उत्तर देताना लिंक सहित उत्तर देतो. कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जेव्हा एखाद्या कायद्याचा ॲनालिसिस करायचं आहे किंवा लॉ रिसर्चर आहे त्यांना एखाद्या कायद्याचं ॲनालिसिस करायचं, जसं की तुम्ही बघता की BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा आणि जो आधीचा होता CrPC कायदा, यामध्ये काय फरक आहे याचा जर तुम्हाला ॲनालिसिस करायचं तर तुम्ही Perplexity AI टूलमार्फत त्याचा ॲनालिसिस करू शकता आणि तो तुम्हाला परफेक्ट ॲनालिसिस शॉर्टमध्ये आणि एकदम क्लिअरमध्ये तो तुम्हाला ॲनालिसिस करून देतो. त्यामुळे Perplexity AI हा तुम्हाला ॲनालिसिससाठी शॉर्ट्समध्ये त्याच्या नोट्स तयार करण्यासाठी उपयोगात पडतो. तसंच जर तुम्ही प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट्स असाल, जेव्हा तुम्हाला एखाद्या जजमेंटचं ॲनालिसिस करायचं आहे किंवा ड्राफ्ट बनवायचे आहे, अशा वेळेला Perplexity AI तुम्हाला कामात पडेल आणि त्याचा वापर करून तुम्ही तुमची प्रोडक्टिव्हिटी आणखीन वाढवू शकता, तुम्ही स्मार्टली स्टडी करू शकता. तर मित्रांनो, या तिन्ही AI टूल्सची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथे चेक करा. म्हणजे मी तुम्हाला आज असे 3 AI tools सांगितलेले आहेत जे तुम्हाला तुमच्या रोजच्या उपयोगामध्ये कायद्याचं शिक्षण घेताना किंवा ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिसिंग करताना किंवा लॉ रिसर्च करताना किंवा लॉ रिसर्चर म्हणून काम करताना खूप उपयोगात पडणार आहेत. मंडळी, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.